amravati मनपा हद्दीत कोरोनाने एंट्री घेतली असून 140 नमुन्यांपैकी 6 कोरोना रुग्ण आढळून आले आहेत. यासोबतच चिकनगुनिया, डेंग्यू, स्वाईन फ्लूचा रुग्ण आढळून आलेले आहेत. मात्र नागरिकांनी घाबरू नये, सर्वांनी काळजी घ्यावे. आढळून आलेले संशयित रुग्ण आयसोलेशनमध्ये आहेत. झिंकाचे एकही रुग्ण नाही. मनपा प्रशासन यावर आढावा घेत आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी स्पष्ट केली.
आधीसारख्या आता amravati शहरात कोरोनाने पुन्हा एंट्री घेतली आहे. आरोग्य विभागाने घेतलेल्या 140 नमुन्यांपैकी तब्बल 6 जणांचा अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आला आहे. मात्र नागरिकांनी घाबरू नये, काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे यांनी केले आहे.
सद्यस्थितीत amravati महानगरपालिका क्षेत्रामध्ये 6 कोरोनाचे पेशंट पॉझिटिव्ह सापडलेले आहेत. तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काळे साहेब महानगरपालिका हे त्याबद्दल त्यांची पुढचे जे फॉलोअप आहे त्या संदर्भाने जी तपासणी आहे ते करत आहेत. हो, सध्या डेंग्यू आणि चिकनगुन्याचे हे पेशंटसुद्धा सध्या पॉझिटिव्ह आहेत.
एक
तर त्याबद्दलसुद्धा महानगरपालिका आणि त्या त्या क्षेत्रानुसार कारवाई चालू आहे सध्या समस्या.
सामान्य रुग्णालयामध्ये त्यांच्याकडे काही स्पेशल वार्ड कोरोनाच्या पेशंटसाठी किंवा
तर आपण जे आयसोलेशनचे पेशंट आहेत, आपण वार्ड नंबर 10मध्ये आपण आयसोलेशनचे पेशंट ठेवतो, पण सद्यस्थितीत कोरोनाचे कुठलेही पेशंट ॲडमिट नाही आहेत, जे काय ते होम आयसोलेशनमध्ये आहेत.
सर, जे काही आपल्याकडे काही
झिकाचे आपल्याकडे त्या संदर्भित कुठलेही म्हणजे संशयित रुग्ण काही सापडलेले नाही आहेत. हा पर्टिक्युलरली हा पश्चिम maharashtraतली काही 2 ते 3 जिल्ह्यामध्ये हे रुग्ण सध्या आहेत.
ऐन पावसाळ्याच्या दिवसात कोरोना, डेंग्यू, चिकनगुनियाचे रुग्ण आढळून आल्याने मनपा आरोग्य प्रशासनसह जिल्हा प्रशासन सतर्क झाले आहे. amravatiत कोरोनासोबत एक स्वाईन फ्लूचा रुग्ण सुद्धा आढळून आल्याने आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ प्रयोगशाळेतून नमुने चाचणीच्या अहवालात माहिती समोर आली आहे. गेल्या 15 दिवसात amravati जिल्ह्यात साथीचे रुग्ण वाढले आहे. नागरिकांनी सर्दी, ताप, खोकला अंगावर न काढता तपासणी करण्याचे आवाहन आरोग्य प्रशासनाने केले आहे.